नमस्कार, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला पॅचवर्क म्हणजे गळा छोट्या काठेमध्ये, कमी काठेमध्ये आपल्याला गळा पॅचवर्क गळा शिवायचा आहे. तो कसा शिवायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. बघा, गळा रुंदी जी आहे मी 2.5-2.5 इंच घेतलेली आहे. गळा उंची आहे 4.5 इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे, अशी 5.5 इंच गळा उंची आहे. आणि मी जे आहे 2.5-2.5 इंचाचं अंतर घेतलं होतं, मी ते कट करून टाकलेलं आहे. आणि जे काठ होते, छोटे छोटेसे काठ होते, तर त्या काठापासून आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. बघा, मी ह्या पद्धतीने अशी सरळ टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. गळ्याला जो आहे आकार आहे तो चौकोनी द्यायचा आहे आपल्याला, जो सरळ रेष मारून आकार द्यायचा आणि जो कोपरा आहे तिथं थोडंसं कट मारून घ्यायचा आहे. आणि जो आपला पेन आहे, आपल्या पेनाचा उपयोग करायचा आहे. ह्याला पेन खूप महत्त्वाचा असतो. पेनाने बरोबर तसं वर टोक येतं, तर मी पेनाने वर टोक काढून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आहे जे आपलं जे ब्लाऊजचं जे आपण म्हणतो गोट न करता अशा पद्धतीने गोटवाने अशी टीप मारून घ्यायची आपल्याला. एकसारखी टीप मारायची म्हणजे फिनिशिंगसुद्धा छान आली पाहिजे आपल्या गळ्याला, दिसताना सुद्धा ॲक्टिव्ह दिसला पाहिजे आपला गळा. आणि कमी वेळेमध्ये झटपट होईल, इतकी सोपी पद्धत आहे आणि इतका पटकन होईल हा गळा आणि दिसायलासुद्धा इतकं छान दिसतो. तर लगेचच मी टक्ससुद्धा पाठीमागचे मारून घेणार आहे अशा पद्धतीने. जो एक पार्ट तयार झालेला आहे, आता दुसरा पार्ट पण आपल्याला तयार करायचा आहे. ह्यालासुद्धा सेम त्याच पद्धतीने आपल्याला टीच करायचा आहे. सगळ्याला कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या. चौकोनी तिथं चौकोनी आकार आहे तिथं सुद्धा असा सुई आपली जी दाबवर उचलून आणि आकार फिरून घ्यायचा आहे आपल्याला कपडा, आणि सरळ रेषा मारून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा, कट मारायचा आहे तिथं थोडंसं आपल्याला. इथं सुद्धा आपल्याला पेनाचा उपयोग करायचा आहे, पाहू शकता. पेनाने बरोबर टोक येऊन जातं आपल्या ब्लाऊजला. आणि ह्याला सुद्धा एकदम कडेने टीप मारायची आहे.
आणि जे कडेकडेने जे आहे एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि आपल्याला टिपा मारून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येते. अशा पद्धतीने जर तुम्ही टिप मारून घेतली तर आपले हे दोन्ही भाग तयार झालेले आहेत. याला सुद्धा आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. आता आपण गळा उंची घेतलेली आहे किती, 4.5 इंचाची गळा उंची घेतलेली आहे. तर आणि आपल्याला मार्जिनसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर आपण आधी त्याचं मार्किंग करून घेतलेलं, आधीचंच करून घेतलेलं आहे. आणि हे जे आपले पाठ बॅक साईडचे टक्स झालेले आहेत पाहू शकता तुम्ही. हे बघा, मी मार्किंग करून घेतलेलं आहे आधीचंच. 4.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. 5 इंच पूर्ण घेऊन सरळ रेषा मारून घ्यायची आणि हा जो कपडा आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे, कारण का आपला जो छोटेसे काट आहे, छोट्याशा काटापासून ही डिझाईन तयार करायची आहे. तर जास्त आणि त्यांनी असं कॉम्बिनेशनसाठी साडीतला जो आहे कपडासुद्धा त्यांनी दिलेला नाही, कारण का त्यांची साडी त्यांना वाटलं माझी साडी कमी होईल म्हणून त्यांनी कपडा नाही दिला. हे बघा, एवढी काठ आहे आपल्याला, ह्या काटेपासून डिझाईन तयार करायची आहे. यालासुद्धा कडेकडेने टिपा मारून घ्यायचा आणि उलटं करून घ्यायचा आहे आपल्याला. खूप छान डिझाईन होणार आहे. आपण जी डिझाईन करणार आहोत ती खूप छान होणार आहे. कडेकडेने ह्या ज्या टिपा मारून घ्यायच्या आहे. आता आपल्याला एक पट्टी तयार करायची आहे, सरळ पट्टी. एक्स्ट्रा आहे जो कापड आहे ते कट करून टाकायचं. याला सुद्धा परत एकदा फोल्ड करून टीप मारून घ्यायची. आणि परत एकदा फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. आपल्याला ब्रॉड पण नाही पाहिजे, एकदम नाजूक पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या ज्या आहेत चुना घ्यायच्या आहेत. छोटीशी काट आहे तर या काटेला चुना घेऊन आणि ह्या पट्टीने पॅक करून घ्यायचं आणि तिथं आपल्याला एक सरळ टिप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. पाहू शकता किती छान वाटतंय. आणि ह्याला जे आहे कडेकडेने जे चुना आहे त्या चुनावरून बरोबर अशा टिप मारून घ्यायची आहे आपल्याला. ह्याला सुद्धा त्याच पद्धतीने टिपा मारायच्या आहे.
हे बघा, हा जो आहे आपला गळा, आता गळ्याला सुद्धा सरळ एक टीप मारून घ्यायची. आधी आपल्याला काय करायचं आहे, लेस टाकून घ्यायची आहे, कारण का गोल्डन कॉम्बिनेशन आहे आणि नुसतं लेस टाकल्यामुळं थोडंसं आपल्या ब्लाऊजला आहे ती फिनिशिंग अजून छान येते आणि दिसायला ब्लाऊज आपला थोडा ॲक्टिव्ह दिसतो. त्याच्याकरता आपल्याला लेस टाकून घ्यायची आहे. आणि ह्यालासुद्धा, ह्या पार्टलासुद्धा आपल्याला गोल्डन कलरचं गोट येईल, अशा गोट येईल ह्या पद्धतीनेच लेस टाकायची आहे. अशा पद्धतीने जे आहे आपण गोटच्या अंतरावर एवढी आपल्याला ही लेस टाकून घेतलेली आहे. आपण दुसऱ्या पार्टलासुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने लेस टाकून घ्यायची आहे. हे बघा, ह्या पार्टलासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने लेस टाकून घ्यायची आहे. गोट दिसेल त्या पद्धतीतच लेस टाकायची आहे. छान दिसतोय. लेस टाकल्यानंतर आपल्या ब्लाऊजला अजून फिनिशिंग आलेली आहे. संपूर्ण लेस टाकून आता आपले ब्लाऊजची झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपण पॅच तयार केलेला आहे तो पॅच ठेवून आणि एक सरळ रेष टीप मारून घ्यायची आहे. तर हा गळा तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले तर तुम्हाला जे मी सांगते ते तुम्हाला म्हणजे त्याची पूर्ण माहिती मिळेल आणि तुम्हाला जर काही वाटलं तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. हा झालेला आहे आपला पूर्ण गळा. तर बघा किती छान दिसतोय आपला गळा. म्हणजे छोट्याशा काटेपासून आपल्याला पॅचवर्क ब्लाऊज करायचा होता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.